गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहेत माझ्या मैत्रिणी? बऱ्या आहेत का? आता आहे ना साडे दहा वाजले, सकाळची वेळ आहे आणि मला आहे ना आता फॉल लावायचे आहेत. त्या भाभीनं बिडिंग करून दिले, खालून असं करून दिले, तर मला अशी हात शिलाई करायची. किती साड्या राहिल्या ते? एक, दोन, तीन, चार, चार साड्या राहिलेत आणि ब्लाऊज पण तीन चार शिवायचे. एक अर्धाच झाला माझं मशीन खराब झाल्यामुळं मी शिवलाच नाही, म्हणजे केली दुरुस्त मशीन. आता आजपासून चालू करणार आहे. तर माझा चालला आहे बघा नाश्ता. आज शनिवार आहे आणि आज ह्यांना खिचडी करून दिली मी आणि मला पण थोडीशी ठेवली खायला. आणि म्हटलं आता दूध नाही आहे, काळा चहा आहे, तुम्हाला दाखवते. तर एवढीच खिचडी ठेवली थोडीशी खायला आणि मी थोडासाच काळा चहा घेतला. आता ह्याच्यात दिसणार सुद्धा नाही मोबाईलमध्ये. काळा चहा आहे आणि कप पण तसलाच आहे, त्यामुळे दिसेना नीट, आता दिसेल. आणि बिस्किट घेतले खायला. हे आमच्या ह्यांना आवडतं ते आणून ठेवले, ते म्हणले एक दोन खावे. आणि हे मी आणलेलं होतं गुड्डेचं ट्वेंटी ट्वेंटीचं, ते म्हणलं एक दोन खावावे. हा नाश्ता आहे माझा आजचा. तर ह्यांनी देवपूजा करून गेलेत सकाळी सकाळी कामावर. रोजच देवपूजा असते लवकर, आज जरा उशिराच केली, म्हणजे साडे दहा वाजलेत, नाही तर साडेसात पावणे आठपर्यंत पूजा होती देवाची. मी बघा भात परततीये. रात्रीचा बराच भात राहिलेला होता. आज काही मी म्हणजे खिचडीच केली यांना आणि मी म्हणलं आता भातच खावावा रात्रीचा राहिलेला. आणि थोडीशी शेंगदाण्याची आमटी पण नीता राहिली बघा, मग ही गरम केली आहे. म्हणलं आता ही भात ना आमटीच खावावी. कांदा नाही टाकला. मग अशी तर पाऊसच पडला ना, आता ऊन पडलंय कडक बघा बाहेर. जेवाय घेतलंय बघा, काकडी घेतली, भात परतलेला, शेंगदाण्याची आमटी, पाणी घेतले. या जेवायला सगळ्यांनी. माझा ब्लाऊज शिवून झालाय बघा असा पूर्ण, घालून पण बघितला, एकदम मस्त बसतोय. तर असा छान ब्लाऊज झाला. तर पाठीमागं बघा असं दिसतंय.
तर मस्त असं ब्लाऊज घालून बघितला, छान झालाय, छान बसतोय, परफेक्टच एकदम. आता बाकीचे ब्लाऊज शिवून टाकते. हे अजून फॉल लावायचे राहिलेत ह्या साड्यांना. अजून पसारा तसाच पडला, अजून आवरला नाही सगळं. आता सगळं फिटिंग वगैरे केली. आत्ताच झालंय सगळं ब्लाऊज शिवून. स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकला आवरते. लसूण सोलते मी. आज पॅटीस करणार आहे मी. पोरं नाहीत काय नाही, दोघांच्या पुरतंच. रेसिपी टाकणार आहे मी पॅटीसची, उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल ती. या नंतर ना सांगते. तर पॅटीस पॅटीस केले की चटणी आणायची राहिली. रेसिपी काही टाकलीच नाही, डायरेक्ट लक्षात. बघा चहा ठेवला इथं सकाळी आणि रात्रीचा
दुपारी दोन आणि रात्री साडेआठ वाजता झी मराठीवर.
तर पॅटीस गरम करते रात्रीचं, कारण आमच्या दोघांना एवढं गेलंच नाही.
तुम्हाला सगळ्यांनाच खूप अ, धन्यवाद आहे तुझा.
चहा ठेवलाय, आज रविवार आहे ना,
There's a long, long way to go.
जरा म्हणलं गरम करून खावं,
सुरुवात आहे सगळ्यांची सगळ्यांची आमच्या गावाला हिरो असो, सिंगर असो, सगळ्यांची सुरुवात आहे.
कारण नाश्त्याला काही नाही आहे. म्हणलं जे शिल्लक राहिले ते तरी खावं सकाळचं.
आणि इकडनं आता जसं ही स्टार्टिंग लाईन आहे, इकडनं सगळ्यांना अजून खूप पुढे जायचंय, खूप काय काय अचीव करायचंय. तुम्ही सगळं करालच. फोकस ठेवा फक्त तुमचा. काजल.
कडक पॅटीस चांगलं लागतंय, मऊ नाही एवढं खास लागत. आणि पॅटीसला तेल लय लागतंय बरं का. छान होतंय. आज काय पोहे बिहे काही नाही नाश्त्याला करणार, पोहे पण नाही संपले पोहे पण. ते पण बटाटा पण बाहेर येते असं चहा पडतोय इथे.
हे एवढे शिल्लक राहिले पॅटीस, सात पॅटीस झालेले होते. बटाटा पण शिल्लक राहिला, आता तो पण गरम करून घेणार आहे खायला.